नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर आज सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर आज सगळ्यांसाठी शुभेच्छा आहे. सगळ्यांचं आयुष्यात सगळं अक्षय अक्षय हो, म्हणजे छान छान हो. तर मस्त आज पुरणपोळीचा स्वयंपाक चालला आहे बघा. पुरण शिजलं आहे, त्याच्यात गूळ टाकला आणि किती छान कलर आला बघा पुरणाला. भात दाखवला, शिट्टी झाली. मस्त पुरणपोळीसाठी दूध आहे याच्यामध्ये. पुरण परतून झालं आहे, मस्त चाळणीमधून काढून घेते. झालं मस्त पुरण दळलं या चमच्यानं, मस्त असं फिरून फिरून द्या काढून घेतलं पुरण. सारासाठी मस्त असा कांदा भाजू राहिली मी, मस्त परतून घेते तेलावरती. जाळी नाही माझ्याकडे भाजायला. त्याच्यानंतर हे बघा असं खोबरं आहे ना, हे असं मी असं भाजते बरं का, खोबरं तळून नाही घेत. म्हणजे भाजी खूप छान होती याच्यामुळं, कलर पण येतो छान आणि टेस्टी लागते. तर हे बघा मस्त गावठी लसूण आहे, मस्त फुकून घेतला आणि खोबरं पण भाजलं असं छान मस्त असं काळा काळा भारी दिसतं. कांदा पण भाजला आहे. तर हे बघा कांदा टाकला मिक्सरमध्ये, लसूण टाकलेला आहे. आणि हे खोबरं आहे ना असं कापून घ्यायचं बरं का वेळीनं, किंवा तुम्हाला वाटेल चाकून कापा. त्याच्यानंतर दोन इंच असं छोटंसं आपलं आलं टाकलं आहे. आणि ही पुरणामधली डाळ ठेवायची बरं का थोडीशी नंतर, म्हणजे भाजी आपलं साराला घट्टपणा येतो. तसं पुरणाचं पाणी पण ठेवलेलं असतंच आपण. त्याला कटाची आमटी पण बोलते कुठं, आम्ही सार बोलतो. तुम्ही काय बोलता तुम्ही ना कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि थोडंफार आहे गॅसवर थोडा म्हणजे वाट्यावर थोडासा पसारा झाला आहे, समजून घ्या. आता स्वयंपाक करायची घाई आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला साराला फोडणी द्यायची आहे. तर घरचा मसाला घेते मी दोन चम्मच. हा घरचा मसाला आहे आणि हा एव्हरेस्टचा आहे, किचन किंग मसाला आहे. हा पण आपण थोडासा टाकू बरं का याच्यामध्ये, एक चम्मचभर. आणि हा पण एव्हरेस्टचाच मसाला आहे बरं का, थोडासा हा पण टाकू. आणि बघा थोडीशी ध धना पावडर घेऊ आपण. धना पावडरमुळं मस्त स्वाद येतो. आणि थोडीशी हळद. मसाले काढून घेतले आपण सर्व. थोडंसं लाल तिखट टाकते मी, जास्त नाही, थोडंसं टाकते कलरसाठी. लाल तिखट म्हणजे मिरची पावडर आपली बरं का, आपण जी बनवून ठेवतो ना ती. आता हे बघा गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, तेल ठेवलं आहे गरम व्हायला.
तेल गरम झालं आहे तर मोहरी मस्त तडतड होऊ द्यायची, मस्त अशी फुलली आहे. आणि जिरे टाकले आणि जिरे टाकल्यानंतर कढीपत्ता आवश्यक म्हणजे टाकायचाच बरं का साराला, कढीपत्ता टाकायचा म्हणजे टाकायचा. आणि हे आपले मसाले, याच्यात ना हिंग राहिला आहे टाक. आणि हे बघा किती छान मस्त असं कलर आला आहे या वाटणाला. आता हे वाटण टाकून द्यायचं. तर हे बघा हिंग टाकत आहे. हिंगानं पोट वगैरे दुखत नाही, आपण असं पुरणपोळी वगैरे खातो. आणि बघा हा हिंग आहे, खूप छान आहे आणि खूप वास पण येतो बरं का त्याचा. हिंग टाकायचा म्हणजे टाकायचाच. आणि हा पिवळा नाही बरं का, हा हिंग एकदम ओरिजिनल हिंग आहे. हे बघा तेल सुटेपर्यंत मस्त मसाला परतून घेतला आहे. आता तेल सुटलं आहे आणि खूप छान कलर आला आहे आणि इतका छान वास येतो आहे, खूप मस्त. आणि हे बघा आता हे आपण ते पुरण केलं ना, त्याच्यातून हे पाणी ठेवायचं असतं, पुरणाच्या खालचं पाणी जे असतं ना राहिलेलं ते ठेवायचं, म्हणजे याला कट बोलतात, कट म्हणजे हे डाळीचं पाणी. तर हे पाणी सारात टाकायचं असतं बरं का, म्हणजे याला ह्या साऱ्याला साराला खूप टेस्ट येते पुरणाच्या पाण्यानं. म्हणून आपल्याला पुरणाच्या स्वयंपाकामधला सार खूप छान लागतो. आपण अशी काळी भाजी करतो ना तर सारासारखी टेस्ट येत नाही त्याला, पण आपण जेव्हा हे पाणी टाकतो ना तेव्हा खूप छान टेस्ट येते. आणि हे बघा डाळ ठेवली होती ना मी थोडीशी, ती आता मिक्सरमध्ये बारीक केली, आता हे टाकून देऊ आपण धुवून. तर याच्यामध्ये मी डाळीचे पाणी टाकलं आणि आणि गरम पाणी करून घेतलेलं आहे बरं का मी साराला. कसे गार पाण्यापेक्षा गरम पाण्यानं टेस्ट येते भाजीला, कोणत्या पण गरम पाणी टाकल्यावर. तुम्हाला पाहिजे तेवढा म्हणजे पातळ म्हणजे कसा पाहिजे बा, घट्ट पातळ तसं तुम्ही पाणी टाकून घ्या. तर हे बघा सारं केलं आहे आता, हा उकळल्यानंतर अजून थोडासा घट्ट होईल, त्याला तरी पण येईल. आणि मी थोडं जास्त केलं आहे कारण आमच्याकडे पाहुणे पण येणार आहे संध्याकाळी, हां त्याच्यामुळं थोडंसं सगळं सामान जास्त घेतलं होतं. तुम्हाला जेवढे घरात माणसं आहे ना तेवढ्याच त्याच पद्धतीनं थोडं थोडं घ्या आणि करा. जास्त असेल तर जास्त खोबरं घ्या, कमी असेल तर कमी घ्या. आमच्या तिघं असल्यावर आम्ही एवढं नाही करत, पाहुणे येणार आहे मग थोडं जास्त केला. चवीपुरतं मीठ, सेंदा नमक वापरतो आम्ही, सेम सेंदा नमक म्हणजे सेंदा मीठ.
तर मस्त असं को मस्त अशी कोथिंबीर कापून घेतली. आता पाण्यात ठेवली धुवायला आणि आता धुवूनच घेतली आहे. आता सारामध्ये टाकून देते. थोडीशी सारा टाकू आणि काही जेव्हा ते भज्याचं दळून आपण त्याच्यात टाकू. खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर मला खूप आवडते मला, म्हणजे पाहिजेच असते मला भाजीला. तसं नसलं करते मी ॲडजस्ट, पण मग पाहिजे भाजीला. बघा सार बघा किती सुंदर, किती छान झाला मस्त. या खायला तुम्ही, खूपच छान स्वयंपाक आहे. आणि खरंच मी खरंच खूप छान करते हां. असं आपण नाही म्हणू आपणच छान करतो, पण जेव्हा आपण जेवण करतो ना तेव्हा कळतं आपल्याला आपण म्हणजे छानच स्वयंपाक करतो. आणि खरंच माझ्या हातचा प्रत्येक भाज्या पण टेस्टी असत्या आणि काही पण केलं ना मी ते टेस्टीच होतं. आणि बघा आपला सार झाला आहे आता बरं का. आता मी गॅस बंद करते. तर मी गॅस बंद केला, पण बघा आता थोडंसं थंड झालं ना म्हणजे किंचित, तर बघा किती छान तरी आली आहे साराला. बघा वाव, मस्त वास तर एवढा भारी येतोय ना, खूप छान मस्त तरी आली आहे. आणि आता पुढची तयारी, तर हेच भांडं घेतलं मी आता मसाला दळला. तर एव्हा मिरच्या टाकल्या दहा बारा पंधरा असेल, दहा बारा असेल. एक आले आल्याचं तुकडा टाकला आहे. आणि हे बघा एवढा लसूण, आणि ही बघा ही आपल्याला कोथिंबीर टाकायची वाटायला. हे भज्यासाठी वाटते मी. आता भज्याचं पीठ कालून घेते, म्हणजे मिक्स करते आता हे मिश्रण त्याच्यासाठी वाटून घेते. आणि जिरे पण टाकले चमच्यावर वाटायला. हे बघा हे वाटून घेतलं. आता आहे ना याच्यातून थोडंसं
थोडीशी
तर हे थोडंसं आता आमच्या याच्यात टाकणार आहे भजी करताना. आणि आता पाहुणे आल्यावर काही वाटलेलं मिश्रण काढून ठेवते. डाळीचं पीठ घेते आता, मस्त कालून ठेवते. थोडासा ओवा झाला. आता पीठ भिजून आता तळायला घेते मी. तर बघा हे म मैत्रिणींनो, तर ही नवीन कढई आणलेली मी, पण आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मी याच्यामध्ये कुरडया भजी तळणार आहे. तर ही बघा ही लोखंडाची कढई आहे. लोखंडाच्या वस्तूतून आपण काही पण खाल्लं तर लोह भेटतं, आपल्या ते शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर ही कढई कढई आहे ना मी मढीवरनं आणलेली आहे आणि फक्त ती कितीला आणलेली आहे, अडीचशे रुपयाला आणलेली आहे. इथं नाशिकला तर चारशे आणि पाचशे रुपयाला भेटते.